बच्चू कडू यांच्या आंदोलनाला राकेश तिकेत यांचे बळ. सत्ता आहे पण संवेदना नाही, हे शासनाचं चित्र आहे. प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नसानसात आंदोलन भरलेलं आहे. सध्याचे देशातील सरकार हे आंदोलनकर्त्यांना राजकीयदृष्ट्या संपवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आगामी काळात आंदोलन करणाऱ्यांची संख्या खूपच कमी असेल, आंदोलनकर्ते खूपच कमी असतील. मात्र बच्चू कडू हे यातीलच एक आहेत जे शेतकऱ्यांसाठी लढत राहतील, असे म्हणत शेतकरी नेते राकेश तिकेत यांनी बच्चू कडू यांचे कौतुक केले. गेल्या 3 दिवसापासून बच्चूभाऊ सरकारच्या विरोधात राज्यातील सर्वसामान्य जनता, दिव्यांग शेतकरी आणि महिला भगिनी यांच्या विविध प्रश्नासाठी आंदोलन करत आहेत, सरकारच्या विरोधात लढत आहेत. हा केवळ बच्चू कडू यांचा लढा नाही, हा सामान्य माणसाच्या हक्कासाठी चाललेला लढा आहे. दिव्यांग, विधवा महिला, शेतकरी, शेतमजूर, युवक, गरीब कुटुंब यांच्यासाठी न्यायाची लढाई बच्चूभाऊ लढत. बच्चूभाऊच्या या लढ्याला दिव्यांग विकास फाउंडेशन व दिव्यांग हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र यांचा जाहीर आणि ठाम पाठिंबा आहे. ही फक्त त्यांचीच लढाई नाही, ही आपल्या प्रत्येक शेतकऱ्याची, कामगारांची, विधवा भगिनींची, तरुणांची लढाई आहे. दिव्यांग आणि विधवा महिलांना रुपये 6,000 मानधन मिळावं, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि त्यांच्या मालाला हमी भावासह अतिरिक्त अनुदान मिळावं, युवकांना रोजगार मिळावा, रिक्त पदाची भरती त्वरित व्हावी, ग्रामीण भागातील घरकुल लाभार्थ्यांना देखील शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांकरिता समान निकष लावून किमान समान व न्याय अनुदान मिळावं, शेतमजुरांनाही अपघाती मृत्यूच्या प्रकरणात आर्थिक मदत मिळावी, सेंद्रिय शेतीला अनुदान मिळावं. बंधूंनो, या मागण्या चुकीच्या आहेत का? हा कुठला न्याय आहे? हेच का गरिबांचं सरकार? हीच का सामान्याच्या जिव्हाळ्याची लोकशाही? सरकारने तातडीने याच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा हा असंतोष उफाळून रस्त्यावर येईल आणि आम्ही त्यात खांद्याला खांदा लावून उभे राहू. सत्ता आहे पण संवेदना नाही, हे शासनाचं चित्र आहे.